असं काय नसते असे. बरं ऐका, आमचा जन्म म्हणजे महाराजांच्या घराण्यात आहे. तुकाराम महाराजांना 3 मुलं, विठ्ठल, महादेव, नारायण. त्यांच्या 3 मुलापासून आमची परंपरा आहे. म्हणून या ठिकाणी माहिती देतो, लक्षात घ्या. तुकाराम महाराज झाडाखालून सदैव वैकुंठाला गेले ध्यासाकाट. तुकाराम महाराजांनी समाधी काही घेतलेली नाहीये. तुकाराम महाराज सदैव ध्यासाकाट वैकुंठाला गेले, हे महाराजांचं मुख्य दर्शन आहे. आता वैकुंठ म्हणजे काय लोक विचारतात. समोर ते कमान दाखवले, ते पांडुरंगाचं वाहने गडू पक्ष, ते साक्षात ह्या ठिकाणी उतरलं. तुकोबाराया त्या पक्षावर बसून देह घेऊन गेले, त्याला वैकुंठ म्हटलंय. हे जे झाड आहे हे तुकाराम बीजेच्या दिवशी आपोआप हल्ल्यात. होळी झाली की दुसऱ्या दिवशी तुकाराम बीज असते. या ठिकाणी 4 ते 5 लाख यात्रा भरती. 12 वाजून 5 मिनिटांनी हे झाड आपोआप हल्लात दिवसा. आणि ज्या ठिकाणी तुकाराम महाराजांचे ग्रंथ बुडवायला सांगितले रामेश्वर भट्टाने, त्या ठिकाणी इथून 1 मैलावरती आहे. पण तिथली शिळा तुकाराम महाराजांनी 13 दिवस उपोषण केलं शिळेवर बसून. 13ही दिवशी भाषा ग्रंथ कोरडे आले. तुम्ही गावात गेला तिथे पाहायला मिळतील. तिथे पांडुरंगाची स्वयंभू मूर्त आहे. पंढरपुराहून देव या ठिकाणी आलेत. तुकाराम महाराजांचे पूर्वज होते विश्वंभर बुवा, त्यांची वारी होती पंढरीची. त्यावेळेला त्यांना दृष्टांत झाला, विठ्ठल आंब्याखाली आहे, त्यावेळेस ती स्थापना तिथे झाली. आपण जर या ठिकाणी आलो, आपल्याला देहू आणि पंढरी दोन्ही क्षेत्रे ते घडले जातात. तिथं त्यांचं राहतं दर्पण आहे. ज्या ठिकाणी महाराजांनी अभंग लिहिले एकांतवासी, तो भंडारा डोंगर इथून 3 मैलावरती आहे. हे तुकाराम महाराजांचं वैकुंठ स्थान. इथून वैकुंठाला गेले आणि 3 वेळा परत आले. एक संताजी जगनाडे दिल्ली समाजातले, त्यांच्याकरता तुकाराम महाराजांची मुलगी भागीरथाबाई तिच्याकरता, आणि संत निळोबा राया त्यांच्याकरता. संताजी जगडांकरता कसे आले? ते महाराजांचा उजवा हात होता. त्यांनी महाराजाकडून वचन घेतलं, म्हणले महाराज मी जर मेलो तर माझ्या देहाला तुम्ही मुठ माती द्या, तुम्ही जर अगोदर गेले तुमची मी सेवा करील. तुकाराम महाराज अगोदर जातात, मागावून ते वारले गेले. इथलं सुदुंब्र गाव आहे, 5 ते 6 मैल. तर गावकऱ्यांनी खड्डा वगैरे खणला, देह गाडायचा प्रयत्न केला, देह काय गाडला जात नाही, ते आपोआप वर येऊ लागला. ज्यावेळी तुकाराम महाराज वैकुंठावरनं आले, महाराजांनी माती टाकली, त्यावेळी ते देह काढला गेला. तुकाराम महाराजांची मुलगी, तुकाराम महाराज वैकुंठ जाता वेळेस भागीरथाबाई सासरी होती, नांदायला गेलती. भागीरथाबाईने इंद्रणीच्या कडे येऊन वल्लांचा धावा केला. बाबा गेले कोण्या गावा, भागीरथी करी धावा, उडी डोहात टाकली, मच्छन मच्छवर झल्ली. पांडुरंगाने मच्छ अवतार धारण धरला, त्याला ते तारलं गेलं.
आणि संत निळोबा राया ते आहे तर पारनेर तालुका, नगर जिल्हा, पिंपळनेर त्यांचं गाव आहे. निळोबा राया इथं आले, तुकाराम महाराज इथं नव्हते. तुकाराम महाराज वैकुंठाला गेलते. निळोबा राईन या झाडाखाली 42 दिवस उपोषण केलं, बिगर अन्न ना पाणी घेता. स्वतः देवाला भेटायला पांडुरंग म्हणले, देवा मी तुझ्याकरता नाही आलो, मी तुकाराम महाराजांकरता आलो. निळोबा राईने अभंग केलाय उपदेशपर देवाला. येथे तुझं लागी बोलाविले कोणी, प्रार्थना वाचून रसिका, परला तर कैवारी दत्तती दंडया, स्तंभी देवराया प्रगटोणी, तैशा परी संकट नाही मजला, तरी का फुकट श्रम केला, निळा म्हणे आम्ही न ओळखूची देवा, तुकयाचा धावा करीत असे. असा निळोबाराने देवाला उपदेश केला. देवाला प्रश्न पडला, देवाने तुकोबाला वैकुंठाहून परत आणलं. निळोबा रायचे इथे 42 दिवस पूर्ण झाले. मी महाराजांच्या घराण्यातला इथला पुजारी आहे. इथं पांडुरंगा तुकोबाला रोज सकाळी महापूजा असते. महापूजा कोण नैवेद्य असतो. जर कोणाची काही इच्छा असेल, आपल्या शक्तीप्रमाणे दक्षिणा घेतो, नसलं तर काय जबरदस्ती नाहीये. त्यांचा शेवटचा अभंग असा आहे, आम्ही जातो तुम्ही कृपा सुद्यावी, सकाळला सांगा विनंती माझी, वाढवे जरा उभा पांडुरंग, वैकुंठ श्रंग बोलावे, तो अंत काही चौमासे पावला, कुणी साहित्य झालं गुप्त तुका.
बोला विठ्ठल श्री
तुकाराम महाराज की जय. आता गावात.